हॅलो दोस्तो दो हॅलो दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? तर आज मी बनवते अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीसाठी मी इथं लसूण, कांदा, आलं आणि टमॅटो हे सगळं भाजून बारीक करून घेईल. इथं माझे अंडे उकळलेले आहेत, त्यांचे मी फोतरे बी काढून घेतलेले आहेत आणि त्यांना ना इथं असं मध्ये मध्ये हो म्हणजे काटा चम्मचने या सुरीने थोडेसे हे करायचे, कट करायचे. त्याच्याने त्या जे आपण मसाला जो टाकू तो आतमध्ये पर्यंत जायला पाहिजे म्हणून. हे बघ, ह्या पद्धतीने टाकायचे करायचे, म्हणजे ते मसाला मध्येपर्यंत जातो. आणि या पद्धतीने करून नंतर मग मी इथं तांदूळ ठेवलेला आहे गरम करायला, सॉरी शिजायला. तो मी अर्धवट शिजवेल, जसं आपण बिर्याणीला नेहमी शिजवतो तसं. इथं माझ्या का अंडे तयार आहे. इथं मी पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये तेल वगैरे टाकलं, जिरं मोहरी टाकली. नंतर मग जे आपण मसाला भाजला होता त्याची पेस्ट टाकेल आणि ते पेस्ट टाकून तो चांगला क भाजून घेईल, जसं आपण रेग्युलर नेहमीप्रमाणे प्रत्येक भाजीला करतो तसं. आणि मसाला जेवढा चांगला भाजणार तेवढा ती टेस्ट येते आणि बिर्याणी तेवढी चवदार येते. इथं मी आता हा चांगला करसून गेली तर मी थोडंसं पाणी टाकलं, कारण की मसाला हे होता. आता इथं मी म जे आपले बेसिक मसाले आहेत ते टाकले, गरम लाल मिरची, गरम मसाला, हळद, हिंग, जिरं, धनिया पावडर वगैरे हे सगळं मी, आणि जो माझा बिर्याणी मसाला आहे थोडासा तो टाकेल टेस्ट टेस्टसाठी थोडासा टाकेल लास्ट, कारण की तिखट होऊन जातं मग. त्याच्यानंतर मग हे चांगलं करसून घ्यायचे. जेवढे चांगले तुम्ही करसून घेणार तेवढे ते टेस्ट देणार. तर हे मग मी चांगलं आता इथंच करसून घेते आणि त्यानंतर मग याच मसाल्यामध्ये आपल्याला अंडे टाकायचे आणि अंडे बी चांगले करसून घ्यायचे. पण आधी आधी मसाला खूप चांगला करसून घ्यायचा, ज्याच्याकडून आपली टेस्ट चांगली येईल बिर्याणीला. नंतर इथं मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरनंतर कोथिंबीर चांगली ते करसून घेईल आणि नंतर इथं चवीनुसार मीठ टाकेल. मीठ मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकायचे, पण मग ही गोष्ट लक्षात ठेवायची, आपण भातात पण मीठ टाकलेलं आहे म्हणून मग मग याच्यात मीठ थोडंसं कमी टाकायचं. नंतर मग मी याच्यात अंडे टाकून गेले. अंडे बी चांगले करसून घेईल त्या मसाल्यामध्ये. अंडे चांगले करसून घ्यायचे, कारण की तो मसाला जो आपला बनवलेला मसाला आहे तो सगळा अंड्याच्या आतपर्यंत जायला पाहिजे, म्हणून तो मसाला चांगला कलसून घ्यायचा. इथं मी आता मसाला चांगला कलसून घेईल आणि इथं मी अंड्यांना असंच शिजू देईल आणि त्यानंतर मग याच्यात आपण भात तांदूळ जो आपण शिजवलेला अर्धवट, पूर्ण शिजवायचा नसतो, तो अर्धवट शिजवायचा असतो, तो टाकेल. आणि बघा ही माझे चांगले कलसून घेईल. जेवढे चांगले कलसले तेवढे चांगले लागतात, काही करायचे नाही. आणि हे बघा, हे बघा तेल सुटायला लागलं आहे साईडने आता मसाल्यांना पण. मला ना ॲक्च्युली थंड खूप सर्दी झालेली आहे. नंतर मग हा तांदूळ आपण टाकून द्यायचा. तांदूळ क चाळायचा नाही, तो पद्धत आहे की तिथं पसरून द्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि एक गोष्ट, अंडा बिर्याणी भरपूर प्रकारने बनवता येते, भरपूर प्रकार आहे त्याच्यात. मी अजून एक नवीन प अजून एक प्रकार आहे तोही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथं मी आता झाकून देईल आणि पंधरा वीस मिनटासाठी आता स्टीम होऊ देईल. पंधरा वीस मिनटानंतर मग आपण चेक करायचं. इथं माझे पंधरा वीस मिनटं झालेले आहेत आणि हे बघा किती छान टेस्ट आलेली आहे. आपण भात बघून घ्यायचा, शिजला आहे का नाही, कच्चा आहे, व्यवस्थित बघून घ्यायचं सगळं. त्यानंतर मी इथं त्यांना कोळसाचा आणि तुपाचा धूळ देईल. इथं कोळसा गरम करून त्याच्यावर तूप टाकेल आणि त्यानंतर मग मी परत झाकून देईल. हे बघ, आणि झाकून देईल. हे बघा मस्त टेस्ट लागते, इतकी छान. आणि तुमच्याजवळ ह्या पद्धतीचं झाकण आहे आणि त्याला असं होल आहे तर तिथं टिश्यू पेपर घेऊन झाकण पॅ ते होल जे आहे ते पॅक करून द्यायचं, कारण की तो धूर आहे तो आतमध्येच राहिला पाहिजे आणि तो आपल्या तर जी बिर्याणी आहे त्याला तो पूर्ण धूर लागायला पाहिजे. टेस्ट चांगली येते ह्याच्याने, म्हणून मग ते असं करायचं. नंतर मग माझं झालेलं आहे, टीम झालेली आहे.
आता थोडं परत ते ठेव.
टीम झाल्यानंतर मग मी जे काढून घेईल आणि अजून पंधरा वीस मिनटं तसंच राहू देईल.
चालू आहे.
बिर्याणी आपली खूप खूप छान झाली होती.
हम्म.
सगळ्यांना माझ्या घरात सगळ्यांना आवडली. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. हे बघा किती छान कलर आलेला आहे, इतका छान कलर आलेला होता, खूप छान कलर आला होता.
हो.
चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.